Congress नं लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. त्यात त्रेचाळीस उमेदवारांची नावं आहेत. माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचे पुत्र नकुलनाथ यांना छिंदवाडामधून तर राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांचे पुत्र वैभव गेहलोत यांना जालोरमधून तिकीट देण्यात आलेलं आहे. Congress नं आपली एकोणचाळीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. त्यात महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराचं किंवा नेत्याचं नाव नव्हतं. आता दुसऱ्या यादीतही महाराष्ट्रातल्या एकाचाही समावेश नाहीये. के सी वेणुगोपाल यांनी जाहीर केलेल्या Congress च्या दुसऱ्या यादीत नेमकं काय आहे सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Congress पक्षाच्या पहिल्या यादीत एकोणचाळीस नावं जाहीर करण्यात आली होती. त्यात त्रेचाळीस नावांची भर पडलेली आहे, म्हणजेच दुसरी यादी जाहीर केलेली आहे. अशा प्रकारे Congress नं आतापर्यंत ब्याऐंशी नावांची घोषणा केलेली आहे. यादीतल्या शहात्तर पूर्णांक सात टक्के उमेदवारांचं वय साठ वर्षांपेक्षा कमी आहे. Congress पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची म्हणजेच CEC ची दुसरी बैठक सोमवारी अकरा मार्चला संध्याकाळी झाली. दिल्लीतल्या पक्षाच्या मुख्यालयात झालेल्या बैठकीला Congress अध्यक्ष MallikarjunKharge, सोनिया गांधी आणि CEC सदस्य उपस्थित होते. या बैठकीला राजस्थान आणि उत्तराखंडमधले Congress चे वरिष्ठ नेते देखील उपस्थित होते. CEC ची पहिली बैठक सात मार्चला झाली. आठ मार्चला एकोणचाळीस जागांसाठी पहिली यादी जाहीर झाली. यामध्ये छत्तीसगड, कर्नाटक, केरळ, लक्षद्वीप, मेघालय, नागालँड, सिक्कीम, तेलंगणा आणि त्रिपुरा या लोकसभा जागांसाठी नावांची घोषणा करण्यात आली. त्यापैकी सोळा केरळ, सात कर्नाटक, सहा छत्तीसगड आणि चार तेलंगणातली नावं होती. मेघालयातून दोन आणि नागालँड, त्रिपुरा, सिक्कीम आणि लक्षद्वीप या राज्यातून प्रत्येकी एक नाव जाहीर झालं. या एकोणचाळीस उमेदवारांपैकी पंधरा सामान्य प्रवर्गातले आहेत आणि चोवीस अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि अल्पसंख्याक प्रवर्गातले आहेत. पहिल्या यादीत Congress नं एकोणचाळीस पैकी वीस नवे उमेदवार उभे केले. एकोणीस जागांवर जुने उमेदवार कायम ठेवण्यात आले. राहुल गांधी केरळच्या वायनाड मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा निवडणूक लढवणार आहेत. शशी थरूर यांना सलग चौथ्यांदा केरळच्या तिरुवनंतपुरममधून तिकीट मिळालेलं आहे. छत्तीसगडमधल्या पाच आणि तेलंगणातल्या सहा जुन्या उमेदवारांची तिकीटं रद्द करण्यात आलेली आहेत. Congress नं भूपेश बघेल, ताम्रध्वज साहू आणि के सी वेणुगोपाल या दिग्गजांना उमेदवारी दिलेली आहे. पहिल्या यादीमध्ये केवळ पंधरा उमेदवार म्हणजे साधारणपणे अडतीस टक्के उमेदवार हे सर्वसाधारण गटातले आहेत.
S C, S T, O B C तसंच मुस्लिम प्रवर्गातल्या चोवीस उमेदवारांना म्हणजेच सुमारे बासष्ट टक्के उमेदवारांना तिकीट देण्यात आलेली आहे. Congress नं महिलांना केवळ दहा टक्के तिकीट दिली आहेत, तर पन्नास वर्षांपेक्षा कमी वयाचे उमेदवार एकतीस टक्के आहेत. आता दुसऱ्या यादीची वैशिष्ट्ये काय आहेत बघा. Congress च्या दुसऱ्या यादीत काय काय वेगळेपण आहे, त्यातले मुद्दे नेमके कोणकोणते आहेत त्यावरती एक नजर टाकूया. लोकसभेतले Congress उपनेते गौरव गोगोई, नकुलनाथ तसंच प्रद्युत बोरडोलोई या लोकसभेच्या तीन विद्यमान खासदारांना या यादीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. गौरव गोगोई कालियाबोर मतदारसंघाऐवजी जोरहाट मतदारसंघातून निवडणूक लढवतील. नकुलनाथ हे छिंदवाडामधून लढतील, तर जालोर मतदारसंघातून वैभव गेहलोत निवडणूक लढवणार आहेत. मागच्या वेळी जोधपूर मतदारसंघातून केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्याकडून त्यांचा पराभव झालेला होता. आता या यादीवर नजर टाकली तर एक बाब ठळकपणे दिसतीये, ती म्हणजे यात युवकांना अधिकाधिक संधी देण्यात आलेली आहे. यादीत पंचवीस उमेदवारांचं वय पन्नास वर्षांच्या खालचं आहे. एकावन्न ते साठ वयोगटातल्या आठ तर एकसष्ट ते बहात्तर वयोगटातल्या दहा उमेदवारांचा या यादीत समावेश आहे. आतापर्यंत जाहीर केलेल्या ब्याऐंशी जणांमध्ये शहात्तर पूर्णांक सात टक्के ओबीसी, अनुसूचित जाती जमाती आणि अल्पसंख्याक उमेदवार आहेत. आता राज्यनिहाय उमेदवार कसे आहेत बघा. आसाम बारा, मध्य प्रदेश दहा, राजस्थान दहा, गुजरात सात, उत्तराखंड तीन आणि दमन आणि दीव एक उमेदवार. Congress नं पहिली यादी जाहीर केली, आता दुसरी यादी देखील जाहीर झालेली आहे, पण त्यात देखील महाराष्ट्रातल्या एकाही जागेचा समावेश नाहीये, एकाही उमेदवाराचा समावेश नाहीये. महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं घोंगडं अजूनही भिजतच आहे. पंधरा जागांवरून उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि Congress पक्ष यांच्यामध्ये एकमत होत नाहीये. त्यात वंचितचा प्रश्न अजून देखील सुटलेला नाहीये. त्यामुळे हे जागा वाटप अंतिम होत नाही तोवर Congress च्या यादीत महाराष्ट्राचा समावेश होणार नाही हे स्पष्टच आहे. त्यामुळे लवकरात लवकर महाविकास आघाडीनं जागा वाटप निश्चित केलं तरच पुढच्या यादीत महाराष्ट्राला स्थान मिळणार हे नक्की. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.